शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये, लाईव्ह स्ट्रीममध्ये. आपलं चाललंय लाईनच ये ठिकाण, काय करावं शेतकऱ्यांनी. आपल्या आता ते दोन पाकडे राहिलेले मित्रांनो. बोला शेतकरी मित्रांनो, आपल्या लाईव्हला आज उशीर झालेला आहे. आपली 1:50ची लाईव्ह राहते. आज थोडं काम असल्यामुळे लाईव्ह आपली थोडी उशिरा घेणं चालू आहे. बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. बोला शेतकरी मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
गाडी पाय तुमची गाडी नाही.
हा.
पाय तुमची गाडी एवढी.
मग मी ना आता सर, मी म्हणलं कशाला म्हणलं बा मी
ते आपण नाही निघत. ते आपण नाही निघत पाय.
नाही, ते लावायचं, ते लावायचं आपण तुम्हाला नाही, ते जाते ना नंतर मग.
वापस इकडे जाऊ.
हा, ते मी नेऊन घालतो आता ते नंतर. हा, मी आता आहे.
म्हणलं मग का जायची लगेच आता. ते आपण ते पाय करून
बाबा.
बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं.
नाही बोलते ना, तुम्हाला माहित नाही आम्हाला काय, आम्हाला दररोज सवय आहे.
स्वागत आहे तुमचं. आपल्याला आज थोडा उशीर झालेला आहे मित्रांनो, म्हणजे थोडं काम असल्यामुळे आपल्याला लाईव्ह घेतला गेला नाही. आपली 1:50चीच लाईव्ह आहे, आपली 1:50ला चालू होती आपली लाईव्हचा टाईम आहे तो, त्याच्यामुळे थोडा उशीर झालेला आहे आपल्याला, त्याची क्षमा असावी शेतकरी मित्रांनो.
बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. आज थोडं लाईनीला आपल्याला लाईनीनं बी थोडं बेजार केलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे दुसरं काही नाही. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. जेवण वगैरे झालं का दुपारचं मित्रांनो? जेवण वगैरे झालं का सांगा. लाईक करा सर्वांनी मित्रांनो, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. बोला शेतकरी मित्रांनो, हे बघा आपलं गहू कसा आहे कसा नाही, क्वालिटी गव्हाची सांगा आम्हाला. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. वरती 6 जण आहे, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? बोला या पट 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 लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. थोडा आज उशीर झालेला आहे आपल्याला मित्रांनो. बोला शेतकरी मित्राशी सपोर्ट असू द्या असाच. बोला, वरती 9 जण आहे. काय चाललं काय नाही सांगा शेतकरी मित्रांनो. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, शेतकरी मित्राला चॅनलला सपोर्ट करा. बोला, हे बघा आपलं पाणी इथे चालू आहे. मी आता दांड फोडायचा आपल्याला मित्रांनो, तर आता मी आता ते करतो, चालूच राहू द्या लाईव्ह. बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्रांनो, चाललं काय नाही सांगा. तो उद्या लाईव्ह कुठून बघता तुम्ही शेतकरी मित्रांनो?
बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आपलं पाणी चालू आहे देणं शेतकरी मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या लाईव्ह कुठून बघता. वरती 25 झालेले, एक लाईक आलेली. बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. बोला बोला पटापटा या लाईव्हला शेतकरी मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. आपण एका आपल्या गावाचा, ह्या गावाचा व्हिडिओ आपण काढलेला होता, 3 मिनटं म्हणजे 4 मिनटाजवळजवळ आहे. तर ते तुम्ही सर्वांनी बघा कसा आहे कसा नाही, तुम्हाला खूप आवडेल. शेतकऱ्याच्या गावाची क्वालिटी बी बघून घेऊ शकता तुम्ही, कशी आहे कशी नाही. बोला मित्रांनो, या पटापटा लाईव्हला. नमस्कार नमस्कार म्हणतात, धन्यवाद धन्यवाद. लाईक करा, कुठून बघता आमची लाईव्ह सांगा. 12 12 23 IDवाले बोला, कुठून बघता लाईव्ह आमची, कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला बोला पटापट लाईव्हला या मित्रांनो, शेतकऱ्याच्या लाईव्हला या जा. बोला काय चाललं काय नाही सांगा. बघा शेतकऱ्याचा गहू कसा आहे कसा नाही, तिकडे जोडणं चालू आहे त्या भागामध्ये मित्रांनो. बोला, लाईक करा सर्वांनी. कुठून बघता आमची लाईव्ह, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, या पटपट लाईव्हला. काय चाललं काय नाही. हे बघा पाणी साचलेलं गावामध्ये आपल्या, दांड फोडून दिली की असं हे होतंय मित्रांनो.
बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची शेतकऱ्याची. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची. या पटापटा लाईव्हला. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. नागरे दादा कुठे आपण, कुठे आहे? मी का, मी शेतामध्ये आहे भाऊ, शेतामध्ये गव्हाला पाणी देणं चालू आहे आपलं. लाईक करा भाऊ, लाईक करा. काय चाललं काय नाही, जेवण झालं का तुमचं दुपारचं? बोला शेतकरी मित्रांनो, लाईक करा. काय चाललं काय नाही बघा. आपला गहू आहे सगळा, गहू दिसतो आपलाच आहे सगळा मित्रांनो. हो का, ओके ओके, लाईक करा भाऊ. कुठून बघता आमची लाईव्ह सांगा. बोला शेतकरी मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची शेतकरी मित्रांनो. जेवण वगैरे झालं का तुमचं सगळ्यांचं? बोला शेतकरी मित्रांनो, या लाईव्हला पटपट. वरती तिघ जण आलेले. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बघा बगळे कसे आपले हे होतेत मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्रांनो.
बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता आमची शेतकरी मित्रांनो. बोला पट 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 लाईव्हला या शेतकरी मित्रांनो. बोला. शेतकरी दादा, शेतकरी दादा रे, राबत उन्हात दोन, मोटल बैल जोड, शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान. शेतकरी दादा, शेतकरी दादा रे, राबत उन्हात दोन, फल बैल जोड, तुझं शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान, आनंदान. शेतकरी दादा, शेतकरी दादा अरे, राबत उन्हात दोन, मोटल बैल जोड, तुझ्या शेती मळ्याचं मी गातोय आनंदान. बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. काय चाललं काय नाही सांगा. बोला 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 शेतकरी मित्रांनो, बोला. काय चाललंय? लाईन ये जाय ये जाय करती राव, कसं करायचं शेतकऱ्यांनी? बोला शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. या पटापटा लाईव्हला कमेंट करा. गव्हाचं पाणी आपलं चालूच आहे शेतकरी मित्रांनो. गहू काही होत नाही आपला अजून एक महिना. लाईन ये जाय ये जाय केल्यावर काय होणार आहे गव्हाला? बोला शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. खूप खूप मनापासून स्वागत. काय चाललं काय नाही सांगा.
बोला शेतकरी मित्रांनो, कमेंट करत राहा, लाईक करत राहा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा. बोला मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. बोला पटापटा या लाईव्हला शेतकरी मित्रांनो. बोला मित्रांनो, बोला बोला बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकरी मित्रांनो. बोला काय चाललं काय नाही सांगा शेतकरी मित्रांनो. बोला, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही आमच्या अशाच लाईव्हला सपोर्ट दिल्याबद्दल. काय काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. या पटापटापट लाईव्हला आपल्या. बोला आपण. काय चाललं काय नाही सांगा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता शेतकरी मित्रांनो. बोला, लाईक करा सर्वांनी. वरती तिघ जण आलेले, या पटापटा लाईव्हला. काय चाललं काय नाही सांगा. बोला. 2 लाईक आलेले आज. आज जास्ती काही सपोर्ट भेटला ना, आज उशीर झाल्यामुळे. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकरी मित्रांनो, या पटापटा लाईव्हला, आमच्या शेतकऱ्याच्या लाईव्हला.
बोला रे बोला शेतकरी मित्रांनो बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. कळू द्या लाईव्ह कुठून बघता. बोला मित्रांनो, या लाईव्हला पटापटा. बोला बोला पटपट या लाईव्हला. शेतकरी मित्रांनो या पटपट. बोला रे बोला शेतकरी मित्रांनो बोला. काय चाललंय काय नाही बोला. बोला मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये.